नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, कालच एक अपडेट आलेला आहे. मे बी बहुतेक विद्यार्थ्यांनी बघितलं असेल. ज्यांनी बघितला त्यांच्यासाठी वेल अँड गुड, म्हणजे ते ऑलरेडी प्रिपेअर आहेत, ते अपडेट आहेत. आणि ज्यांच्यासाठी ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी खास की जे विद्यार्थी आता एक ते पाचमध्ये आपले डॉक्युमेंट्स म्हणजे हॉल तिकीट आणि पी डी एफ प्रिंट दाखवून आले फॉर्मची, त्यांच्यासाठी आता स्वच्छता चापल्यता चाचणी याच्यासाठी शेड्यूल आलं आहे. शेड्यूल आता काल जर तुम्ही तुमच्या तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही जर ते डाउनलोड केलं तर तुम्हाला तिथे ते मिळणार आहे. आता हे जे स्वच्छता आणि चापल्यता चाचणीचं शेड्यूल आहे हे दहा तारखेपासून सुरुवात होते आणि या दहा तारखेपासून विद्यार्थ्यांचे त्यांनी दहा दहा विद्यार्थ्यांचे गट केले आहेत आणि बॅचेस केले आहेत. त्या बॅचेसनुसार तुमचा रोल नंबर बघा, रोल नंबरनुसार तुम्हाला तिथे जाऊन आपली स्वच्छता चापल्यता चाचणी द्यायची. मित्रांनो, बेस्ट ऑफ लक सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी <clears throat> ज्या विद्यार्थ्यांनी एवढे दिवस पेशन्स ठेवले, मागच्या दोन हजार तेवीसपासून ॲडव्हर्टाईज चालू आहे, पेशन्स ठेवले, मेहनत घेतली, मेहनत घेतल्यानंतर लगेच त्यांनी आपले जे म्हणजे वेळोवेळी जाऊन तिथे त्यांनी मेहनत घेतली आणि आपलं आता स्वच्छता आणि चापल्यता चाचणी राहिली. याच्यानंतर होणार आहे इंटरव्ह्यू. <clears throat> Interview आणि स्वच्छता चापल्यता चाचणी दोघांसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. घाबरू नका, मस्त स्वच्छता चापल्यता चाचणीमध्ये प्रेझेंट राहा, समय सूचकता दाखवा, थोडीशी तिथे चपळाई दाखवा आणि चपळाई दाखवून आपल्याला तिथे मार्क्स मिळवून घ्या, जेणेकरून तुमचं पुढे सिलेक्शन होईल. तुमचा सगळा कट ऑफ पकडून तुमचे तिथे फायनल नाव येणार आहे यादीमध्ये. असंच काहीतरी चांगलं काम करा मित्रांनो. मस्त संधी आहे, तोंडात आलेला घास आहे, घास जाऊ देऊ नका. अजून काही अपडेट लागले तर नक्कीच कळवा खाली कमेंटमध्ये, आपण त्याच्यावर पण नक्कीच व्हिडिओ बनवू. धन्यवाद.